नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या करंट मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण जेवढेही 2025चे पद्म पुरस्कार झालेले आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जेवढेही महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत ज्यांना की पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे त्यांना फोटोच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. चला तर मग सुरुवात करूया. पद्म पुरस्कार 2025 ची सुरुवात कधी झालेली आहे? 1954 पासून पद्म पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. पद्मश्री पुरस्कार हा भारत सरकारकडून दिला जाणारा नागरी पुरस्कार असून हा पुरस्कार विशिष्ट क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या भारतीय नागरिकांना दिला जात असतो. त्याचं स्वरूप आहे पद्मश्री पुरस्कार हा कला, शिक्षण, उद्योग, साहित्य, विज्ञान, अभिनय, वैद्यक, समाजसेवा आणि सार्वजनिक घडामोडींमध्ये कामगिरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा दिलेला जात असतो. हा पुरस्कार दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर केला जात असतो. या पुरस्कारात राष्ट्रपतींचे स्वाक्षरी असलेले प्रमाणपत्र म्हणजे सनद आणि एक पदक दिलं जातं. पद्मश्री पुरस्काराची स्थापना 2 जानेवारी 1954 मध्ये झालेली आहे. 2 जानेवारी 1954 रोजी स्थापित हा पुरस्कार कला, शिक्षण, उद्योग, साहित्य, विज्ञान, अभिनय, वैद्यक, समाजसेवक आणि सार्वजनिक घडामोडी यांसह विविध क्षेत्रातील विशिष्ट योगदानासाठी प्रदान केलेला जात असतो. भारत सरकारकडून हा दरवर्षी भारताच्या प्रजासत्ताक दिनी पुरस्कार दिला जातो, म्हणजेच 26 जानेवारीला हा पुरस्कार दिला जातो. केंद्राने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 2025च्या पद्म पुरस्काराची घोषणा केली, ज्याच्यामध्ये 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री यांच्यासह 139 सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला असून हा पद्म पुरस्कार पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या 3 श्रेणीमध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील पद्म पुरस्कार विजेते यांची आपण माहिती पाहूया. महाराष्ट्रातील पद्मभूषण विजेते आहेत मनोहर जोशी यांना मरणोत्तर हा कशासाठी भेटला आहे? सार्वजनिक सेवेसाठी. हे कोण आहेत? मनोहर जोशी. दुसरा आहेत पंकज उधास यांना मरणोत्तर कला या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि तिसरा आहे शेखर कपूर यांना कला क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे पद्मश्री विजेते. पद्मश्री विजेते एकूण किती आहेत तर 11. 11 हे पद्मश्री विजेते आपल्या महाराष्ट्रातील विजेते आहेत. पहिले आहेत अशोक सराफ यांना कला क्षेत्रामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दुसरा आहे अच्युत पालव यांना कला क्षेत्रामध्ये आणि अरुंधती भट्टाचार्य यांना व्यापार आणि उद्योग या क्षेत्रामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. समोरचे आहेत अश्विनी भिडे यांना कला क्षेत्रामध्ये, चैत्राम पवार यांना सामाजिक कार्यामध्ये हा पुरस्कार पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. समोरचा आहे जसपिंदर नरुला यांना कला क्षेत्रामध्ये, मारुती चितमपल्ली यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे राणेंद्र मुजुमदार यांना कला क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे सुभाष शर्मा यांना कृषी क्षेत्रामध्ये पद्मश्री सन्मान करण्यात आलेला आहे. समोरचा आहे वासुदेव कामत यांना कला क्षेत्रामध्ये, विलास डांगरे यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. समोरचे आहेत पद्मविभूषण 7, एकूण 7 पद्मविभूषण पुरस्कार यावर्षी 2025 मध्ये देण्यात आले आहेत. त्यांच्यामध्ये पहिला आहे श्री दुदूर नागेश्वर रेड्डी, हे औषध क्षेत्रामध्ये तेलंगणा या राज्याशी संबंधित आहेत. 2 नंबर आहे न्यायमूर्ती निवृत्त श्री जगदीश सिंग खेहर, हे सार्वजनिक व्यवहार, हे कुठले आहेत तर हे चंदीगड या राज्याचे आहेत. समोरचा आहे तिसरा श्रीमती कुमुदिनी रजनीकांत लखिया, हे कला क्षेत्रामध्ये हे कोणत्या राज्याचे आहेत तर गुजरात या राज्याच्या. चौथा आहे श्री लक्ष्मीनारायण सुब्रमण्य यांना कला क्षेत्रामध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हे कोणत्या राज्याचे आहेत तर ह्या कर्नाटक या राज्याचे आहेत. समोरचा आहे 5 नंबरचा श्री MT Vasudevan Nair यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला असून साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये हे केरळ राज्याच्या आहेत. समोरचा आहे सहावा श्री ओसामू सुझुकी यांना मरणोत्तर व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये हा पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले हे आहेत जपान या देशाचे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 7 समजा ऑप्शन श्रीमती शारदा सिन्हा यांना मरणोत्तर देण्यात आले असून हा कला क्षेत्रामध्ये ह्या कोणत्या राज्याचे आहेत तर ह्या आहेत बिहार या राज्याच्या. समोरचे आहेत 19 पद्मभूषण पुरस्कार. पहिला आहे श्री सूर्यप्रकाश साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कर्नाटक या राज्याशी संबंधित आहेत. समोरचा आहे श्री अनंत नाग कला कर्नाटक. समोरचा आहे श्री बिबेक देबराय यांना मरणोत्तर शिक्षण क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे, हे आहेत दिल्लीचे. समोरचा आहे जतीन गोस्वामी यांना कला क्षेत्रामध्ये हे आहेत आसामचे. श्री जोस चाको परुम हे मेडिसिन क्षेत्रामध्ये हे केरळ या राज्याचे आहेत. समोरचा आहे श्री कैलासनाथ दीक्षित यांना पुरातत्वासाठी दिल्लीचे असणार आहेत. मनोहर जोशी आहेत मरणोत्तर देण्यात आलेला आहे, यांना सार्वजनिक व्यवहार आणि हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत. समोरचा आहे नल्ली कपुस्वामी चेट्टी हे यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहेत. समोरचा आहे श्री नंदामुरी बालकृष्ण कला हे आंध्र प्रदेशचे आहेत. समोरचा आहे PR Sreejesh यांना स्पोर्टमध्ये केरळ या राज्याशी आहेत. PR Sreejesh कोण आहेत तर हे हॉकीचे खेळाडू आहेत. समोरचा आहे श्री पंकज पटेल व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये यांना आहे गुजरात राज्याचे. समोरचा आहे श्री पंकज उदास यांना मरणोत्तर हा कला क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे रामबहादूर राय आणि यांना शिक्षण आणि पत्रकारिता याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. साध्वी रतंभरा यांना समाजकार्यासाठी देण्यात आले आहेत उत्तर प्रदेशच्या. समोरचा आहे एस अजित कुमार यांना कला क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे, हे आहेत तामिळनाडू या राज्याचे. समोरचा आहे शेखर कपूर यांना कला क्षेत्रामध्ये हे आहेत महाराष्ट्र राज्याचे. समोरचा आहे शोभना चंद्रकुमार यांना कला क्षेत्रामध्ये हे आहेत तामिळनाडू या राज्याचे. समोरचा आहे सुशील कुमार मोदी यांना मरणोत्तर हा सार्वजनिक व्यवहारासाठी देण्यात आलेला असून हा आहे बिहार या राज्याशी संबंधित आहेत. समोरचा आहे विनोद धाम विज्ञान आणि अभियांत्रिकी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला असून हे आहेत युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेचे म्हणजेच USAचे हे रहिवासी आहेत. कोण? विनोद धाम.
आता एकूण 113 पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले असून आपण त्यांचे वन लाईनरमध्ये फास्ट रिव्हिजन पाहून घेऊ. श्री अद्वैत चरण गडनायक यांना कलाक्षेत्रामध्ये, अच्युत रामचंद्र पालव यांना कलामध्ये, समोरचा आहे अजय व्ही व्ही भट्ट यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी सेवेमध्ये, समोरचा आहे अनिल कुमार बोरो यांना शिक्षण क्षेत्रामध्ये, अरिजित सिंग यांना कला क्षेत्रामध्ये, श्रीमती अरुंधती भट्टाचार्य यांना व्यापार क्षेत्रामध्ये, अरुणोदय सहा आणि यांना शिक्षण क्षेत्रामध्ये, अरविंद यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये, अशोक कुमार महापात्रा यांना मेडिसिन क्षेत्रामध्ये, अशोक लक्ष्मण सराफ यांना कला क्षेत्रामध्ये, आशुतोष शर्मा यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये, श्रीमती अश्विनी भिडे यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे बैजनाथ महाराज यांना अध्यात्मवादासाठी, बॅरी गॉडफ्रे जॉन आर्ट यांना NCT याच्यासाठी, श्रीमती बेगम बतूल कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे भारत गुप्त यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे भेरू सिंग चौहान यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे भीमसिंग भावेश यांना समाजकार्यामध्ये, समोरचा आहे श्री मव्वा दोडा बलप्पा सिले केथारा यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे बुद्धेंद्र कुमार यांना जैन यांना मेडिसिन क्षेत्रामध्ये, समोरचा आहे CS Vaidyanath यांना सार्वजनिक व्यवहारामध्ये, समोरचा आहे चैत्राम देवानंद पवार यांना समाजकार्यामध्ये, समोरचा आहे चंद्रकांत सेठ यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये, समोरचा आहे श्री चंद्रकांत सोमपुरा यांना आर्किटेक्चर या क्षेत्रामध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे चेतन ई चिटणीस यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी या क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे डेव्हिड आर सायमली यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये, समोरचा आहे दुर्गाचरण रणवीर यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे फारुख अहमद मीर यांना कला क्षेत्रामध्ये, हे जम्मू काश्मीरचे रहिवासी आहेत. कोण? फारुख अहमद मीर. समोरचा आहे गणेश्वरन शास्त्री द्रविड यांना शिक्षण क्षेत्रामध्ये, समोरचा आहे श्रीमती गीता उपाध्याय यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये, समोरचा आहे गोकुळचंद्र दास यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे गुरुवायूर देसाई यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे हरिचंदन सिंग भट्टी यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे हरिमन शर्मा यांना कृषी क्षेत्रामध्ये, समोरचा आहे हरजिंदर सिंग यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे हरविंदर सिंग यांना स्पोर्ट्समध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे हसन रघु यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे हेमंत कुमार यांना मेडिसिन क्षेत्रामध्ये, समोरचा आहे हृदयनारायण दीक्षित आणि यांना शिक्षण क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे ह्यू कॉलिन गॅट्स यांना मरणोत्तर साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आणि पत्रकारिता या क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्री इनिवल लिपा आणि विजयन यांना स्पोर्ट क्षेत्रामध्ये देण्यात आला आहे. समोरचा आहे जगदीश जोशीला यांना शिक्षण क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे जसपिंदर नरुला यांना आर्ट क्षेत्रामध्ये, समोरचा आहे जोनास माशेटी यांना अध्यात्मवादासाठी हा देण्यात आलेला आहे. समोरचा आहे जॉयनारायण बथरी यांना कला क्षेत्रामध्ये, समोरचा आहे श्रीमती जुमदेव योमगम गमलीन यांना सामाजिक कार्यामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे दामोदरन यांना कलेमध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे KL Krishna यांना शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे ओमनकुट्टी अम्मा यांना लेखन कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे किशोर कोलिन यांना नागरी सेवेमध्ये. समोरचा आहे एल हॅन थिंग यांना कृषी क्षेत्रामध्ये. समोरचा आहे लक्ष्मीपती रामसुबैया सुबैर यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे ललित कुमार मल्होत्रा यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे लामा लोबझांग यांना मरणोत्तर हे अध्यात्मवादासाठी देण्यात आले. हे आहेत लडाखचे. समोरचा आहे श्रीमती लिबिया लोबो सरदेसाई यांना सोशल वर्कसाठी देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्री MD Srinivasan यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये. समोरचा आहे मधुगुला नागफणी शर्मा यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे श्री महावीर नायक यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे श्रीमती ममता शंकर यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे मंदाकृष्ण मडिगा यांना सार्वजनिक व्यवहारामध्ये. समोरचा आहे मारुती भुजंगराव चितमपल्ली यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. हे आहेत महाराष्ट्राचे रहिवासी. समोरचा आहे मिरियाला अप्पाराव यांना मरणोत्तर कला क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे नागेंद्रनाथ रॉय यांना शिक्षण क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्री नारायण भुलाभाई यांना मरणोत्तर सार्वजनिक व्यवहारसाठी देण्यात आलेला आहे. समोरचा आहे नरेन गुरुंग यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे श्रीमती नीरजा भाटला यांना मेडिसिन आणि NCT साठी देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्रीमती निर्मला देवी यांना कला क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्री नितीन नोहरिया आणि यांना, हे कुठले आहेत तर हे अमेरिकेचे हे रहिवासी आहेत. समोरचा आहे ओमकार सिंग यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्री पी दत्तचरण मूर्ती यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे पंड रामवी मांड यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे परमार लवजीभाई नागजीभाई यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे पवन गोयंका यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये. समोरचा आहे प्रशांत प्रकाश यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये. समोरचा आहे श्रीमती प्रतिभा उत्पत्ती साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे पुरसाही कनप्पा यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे R Ashwin यांना स्पोर्टमध्ये. समोरचा आहे RG Chandramohan यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी. समोरचा आहे श्रीमती राधा बहीण भट्ट यांना सामाजिक कार्यासाठी. समोरचा आहे राधाकृष्ण देव सेनापती यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे श्री राम दर्श मिश्रा यांना शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे रणेंद्र भानू मुजुमदार यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे रतन कुमार पिरिमो यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे रिंबाता महंता यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे रेंथले लाल रावणा यांना साहित्य क्षेत्रामध्ये. समोरचा आहे रिकी ज्ञान केज यांना आर्ट क्षेत्रामध्ये. समोरचा आहे सुजन भजनका व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये. समोरचा आहे श्रीमती सायली होळकर यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये. समोरचा आहे संत राम देवसाल यांना शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे सत्यपाल सिंग यांना स्पोर्ट क्षेत्रामध्ये. समोरचा आहे सिनी विश्वनाथन यांना शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे सेतुरामन पंचनाथन विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये हे आहेत अमेरिका या देशाचे. समोरचं आहे श्रीमती शेखा अली अल जाबेर अल सबाह हे मेडिकल ह्या कुवेत या देशाचे आहेत. समोरचं आहे शिनकाफ निजाम यांना साहित्य क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचं आहे श्री श्याम बिहार यांना अग्रवाल यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचं आहे श्रीमती सोनिया नित्यानंद यांना मेडिसिन या क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचं आहे श्री स्टीफन नॅप आणि यांना शिक्षण क्षेत्रासाठी हे आहेत अमेरिका या देशाचे. समोरचं आहे सुभाष खेतुलाल शर्मा यांना कृषी क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचं आहे सुरेश हरिलाल सनी यांना समाजकार्यामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचं आहे सुरिंदर कुमार वासल यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचं आहे श्री स्वामी प्रदीप्तानंद यांना अध्यात्मवादाशी संबंधित देण्यात आलेला आहे. समोरचं आहे सय्यद ऐनुल हसन यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्री तेजेंद्र नारायण मुजुमदार यांना कला क्षेत्रामध्ये देण्यात आलेला आहे. समोरचा आहे श्रीमती थियाम सूर्यमुखी देवी यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे तुषार दुर्गेश भाई शुक्ला यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे वादिराज राघवेंद्राचार्य पंचमुखी यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. समोरचा आहे वासुदेव काम यांना कला क्षेत्रामध्ये हे आहेत महाराष्ट्राचे. समोरचा आहे वेलू आसन यांना कला क्षेत्रामध्ये हे आहेत तामिळनाडू या राज्याचे. समोरचा आहे श्री व्यंकप्पा अंबाजी सुगातेकर यांना कला क्षेत्रामध्ये. समोरचा आहे विजय नित्यानंद सुरेश्वर महाराज यांना अध्यात्मवादाशी संबंधित आहेत. समोरचा आहे श्रीमती विजयलक्ष्मी देशमाने यांना औषध क्षेत्रामध्ये. समोरचा आहे विलास डांगरे यांना औषध क्षेत्रामध्ये हे आहेत महाराष्ट्र राज्याचे. आणि शेवटचा आहे विनायक मोहानेस यांना सामाजिक कार्यासाठी हे आहेत पश्चिम बंगालचे. तर मी मित्रांनो हे काही पद्म पुरस्काराविषयी आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकतात.